दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, देवाची सेवा कधीही वाया जात नाही. त्यासाठी हा स्वामी संदेश तुम्ही पूर्ण ऐका. तुम्ही नशीबवान आहात की हा चमत्कारिक संदेश तुमच्यासमोर आलेला आहे. हा स्वामींचा मौल्यवान आशीर्वाद तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. हे मौल्यवान विचार सगळ्यांच्याच नशिबात नसते, त्यामुळे तुम्ही खूप भाग्यवान आहात. स्वामी भक्तांनो, मानवी जीवनात पैशाला जितके महत्त्व आहे तितकेच किंबहुना कांकणभर अधिकच महत्त्व पुण्याईला आहे. सुखी जीवन हे केवळ पुण्याईचेच फळ असते, याची जाणीव बहुसंख्य लोकांना नसते. आपल्या जीवनात जर आपल्या गाठी म्हणजेच ईश्वरी बँकेत सत्कर्माच्या द्वारे बहुत पुण्य जमा केलेले असेल तर तेच पुण्य आपल्याला सुखी जीवनाचा लाभ करून देते. इतकेच नाही तर तेच पुण्य आपल्याला अचानक आलेल्या संकट प्रसंगी विलक्षण रूपाने उपयोगी पडते. अशा प्रसंगी व बिकट परिस्थितीत आपल्याला विलक्षण रीतीने दैवी शक्तीची कुठल्या ना कुठल्या स्वरूपात कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपाने मदत होते व आपण तशा संकटातून किंवा तशा परिस्थितीतून निभावून जातो. सामान्य लोकांच्या भाषेत सांगायचेच झाले तर चमत्कार घडतो. हे चमत्कार कसे घडतात व कोण घडवून आणतो हे आपल्याला कळत नाही व अशा लोकांची बुद्धी अक्षरशः चक्रावून जाते. परंतु वास्तविक हे चमत्कार नसतात, तर ते आपल्याच पुण्याईचे अंतर्मनाच्या द्वारा झालेले आविष्कार असतात. शेवटी गाठी पुण्यच नसेल तर हे चमत्कार घडणार नाहीत. याच संदर्भात नामदेव महाराजांचे देवाला उद्देशून काढलेले उद्गार लक्षणीय आहेत. नामदेव महाराज म्हणतात, घेशी तेव्हा देशी ऐसा अससी उदार. याचा भावार्थ असा आहे की देव भक्ताकडून प्रथम काहीतरी घेतो व मग त्याच्या मोबदल्यात भक्ताला जे पाहिजे ते देतो. अडचणीच्या प्रसंगी ज्याप्रमाणे आपण बँकेत जाऊन पैसे काढू शकतो, त्याचप्रमाणे आपल्या संकट प्रसंगी हे अंतर्मन प्रतिभाशक्तीच्या द्वारा ईश्वरी बँकेतील पुण्याईची खर्ची टाकून विलक्षण चातुर्याने आपल्याला संकटातून सुरक्षित व सुखरूप पार करीत असते. आणि सर्वात कळस म्हणजे हा सर्व प्रकार अंतर्मन अत्यंत गुप्त रीतीने बिनचूक पद्धतीने करत असतो.
म्हणून सुखी जीवन प्राप्त करून घेण्यासाठी जितकी पैशाची कमाई आवश्यक आहे तितकीच किंबहुना त्याहूनही कितीतरी अधिक पुण्याईची कमाईची आवश्यकता आहे. या जगात जे काही चांगले आहे, बरवे आहे, उत्तम आहे, हे सर्व प्राप्त होण्यासाठी आपल्याजवळ पूर्व सुकृताची जोड असावी लागते व प्राप्त झालेल्या चांगल्या व उत्तम गोष्टी आपल्याजवळ तशाच कायम राहण्यासाठी सत्कर्मे सतत करीत राहण्याची काळजी घ्यावी लागते. आईवडील विचारी व सुबुद्ध असणे, सुलक्षणी पत्नी मिळणे, मुले गुणी होणे, चांगला जावाई व सून मिळणे, शिष्याला उत्कृष्ट guru मिळणे, गुरुला उत्तम शिष्य मिळणे वगैरे वगैरे चांगल्या व उत्तम गोष्टी मिळण्यासाठी व मिळालेल्या टिकून राहण्यासाठी माणसाजवळ पुण्याई पाहिजे व सत्कर्मे करीत राहण्याची सद्बुद्धी पाहिजे. या संदर्भात तुकाराम महाराजांनी देवाजवळ जी खालील प्रार्थना केली आहे ती अतिशय चिंतनीय आहे. दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा. सत्ता, संपत्ती, मान, मोठेपणा वगैरे युक्त अशी उत्तम, चांगली व अनुकूल परिस्थिती व परिस्थिती पूर्व सुकृतांनी प्राप्त झालेल्या माणसाची बुद्धी चळायला किंवा फिरायला वेळ लागत नाही. अशा परिस्थितीत अहंकाररहित, विनम्र व सावध चित्त राहून सद्बुद्धीची उपासना व जोपासना करीत राहणे फार आवश्यक असते. परंतु याची जाणीव बहुसंख्य लोकांना नसल्यामुळे जगात सर्वत्र सुखाचा दुष्काळ झालेला आढळतो. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्ही सत्कर्म चांगले करत राहा. सत्कर्म हे तुम्हाला पुण्याच्या वाटेने आणि ईश्वरी बँकेत नक्कीच तुम्हाला आनंद देणार आहे. याची देही याची डोळा. म्हणून कर्म करताना माणसाने अतिशय सावध असले पाहिजे. आपल्या हातून चांगलेच कर्म घडेल, वाईट कर्म घडणार नाही याची दक्षता माणसाने अत्यंत दक्ष राहून घेणे फार आवश्यक आहे. मानवी कायद्याला जे पापात्मे बगल देतात त्यांना निसर्गाच्या कायद्याला तोंड द्यावेच लागते. चोरी, मारामारी, खून, शेजाऱ्यांना विनाकारण त्रास देणारे, स्त्रियांचा छळ करणारे, काळाबाजार करणारे, हाताखाली काम करणाऱ्यांना त्रास देणारे, अशा खूप वाईट आणि दुष्ट प्रवृत्तीची माणसे सामान्यपणे याची देही याचा डोळा जबर शिक्षा भोगत असतात.
जे पापात्मे शासनाच्या कायद्याच्या शिक्षेतून स्वतःला वाचवितात त्यांच्यावर निसर्गाची शिक्षा भोगण्याचे भयंकर प्रसंग उद्भवतात. अशा लोकांना भयंकर शारीरिक व्याधी, बिघडलेली मुले, मनशांतीचा अभाव, आत्महत्या वगैरे सारख्या आपत्तीला तोंड द्यावे लागते. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, कर्म चांगले करत राहा. आपल्या हातून चांगले किंवा वाईट, बरे किंवा बुरे कर्म घडेल याची प्रतिक्रिया ही ठेवलेलीच असते. कर्म करीन पण त्याची प्रतिक्रिया होऊ देणार नाही असे म्हणणे केवळ अज्ञानाचे द्योतक आहे. कर्माचे फळ देण्याचे सामर्थ्य प्रत्यक्ष कर्मातच आहे. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करत राहा. कर्माचं जर फळ तुम्हाला चांगलं पाहिजे असेल तर चांगलेच कर्म त्यासाठी करावे लागतील. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर श्री swami samarth जय जय swami samarth असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या जीवनात जे जे सुखाचे किंवा दुःखाचे प्रकार निर्माण झालेले आढळतात त्याला अन्य कुठलीही शक्ती कारणीभूत नसून ते केवळ चित्रगुप्ताने म्हणजेच अंतर्मनाने आपल्याच पापपुण्याचे हिशोब आपल्याला चुकते केलेले असतात. म्हणून आपल्या अंतर्मनाला तुम्ही जागृत ठेवा, पॉझिटिव्ह ठेवा, सकारात्मक ठेवा. त्या सकारात्मकतेसाठी तुम्ही ध्यान करा, चिंतन करा, नामस्मरण करा. नामस्मरण करण्यासाठी मंदिरातच किंवा खूप दूर जाण्याची गरज नाही आहे. त्या ठिकाणी तुम्ही नामस्मरण ध्यान करू शकता आणि स्वामींना तुम्ही प्राप्त करू शकता. फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा आणि स्वामींचा जयघोष, स्वामींचे नामस्मरण तुम्ही करा. श्री swami samarth.